नमस्कार मित्रांनो, फलटणकरांचं पहिलं मानाचं मैदान एक हातात एक बैल मैदान बरड या ठिकाणी चालू आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये सेमीफायनल दोनमध्ये काटाकीर अशी लढत झालेली आहे. या सेमीफायनल दोनमध्ये आपला आवडता नवम हिंदकेसरी व रुस्तुम हिंदकेसरी बकासूर आणि एक्का ही जोडी पळाली. पेडगाव हिंदकेसरी मैदानाची मानकरी ही जोडी सेमीफायनल दोनमध्ये तास क्रमांक नऊवरून पळालेली आहे. यामध्ये मित्रांनो, आपला बकासूर हा डाव्या साईडने आणि एक्का हा उजव्या साईडने पळालेला आहे. त्याच सेमीमध्ये तास क्रमांक पाचवरती म्हातारा बलमा म्हणून ज्याला संबोधलं जातो असा हा बलमा पळाला. मित्रांनो, सेमीफायनल दोन सुटल्यापासूनच अतिशय चुरशीची आणि जोरदार अशी लढत स्टार्टिंगपासूनच चालू झालेली होती. या चुरशीमध्ये अतिशय सुंदर अशा दोन्हीही गाड्या मित्रांनो पळालेल्या आहेत. या बाजूला बलमा आणि त्या बाजूला बकासूर आणि हे एक्का ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो तास क्रमांक नऊवरून पळाली. या लढतीचा मित्रांनो निकाल काय लागला? या अतितटीच्या सेमी दोनमध्ये बकासूर आणि एक्का ही गाडी मित्रांनो विजयी झालेली आहे. सुंदर अशी गाडी हिंदकेसरी जोडी बकासूर आणि एक्काची पळाली आणि बलमानेही तेवढीच टाईट लढत या सेमीमध्ये दिली. मित्रांनो, शेवटच्या क्षणाला निकालाचा बच्चा बकासूर याने तोंडावरती निकाल घेतलेला आहे आणि ही गाडी आता फायनलसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.